महिला मंडळ, भावाची पोरगी सहसा करायची टाळावा, कारण काही जरी झालं तो भाऊ बाजू बहिणीची नाही घेणार. कसं कसं घेईल तो बहिणीची बाजू? तो म्हणणार नवीन नवीन चालतं, नवीन नवीन तो म्हणतो आता कसं झालं, बहिणीच्या घरात दिल्यामुळं आपला लोड गेला, बिचारीचा संसार होऊन जाईल, दोन्ही बाजू पोरगी माझीच आहे, बहीण आहे माझी, हे नवीन नवीन म्हणून तो. पण एकदा कुदाकुदी झाली ना दोघींची, हा हो, मग भाऊ काय म्हणतो माहिती का, माझ्या गुड्डीचा दोष नाही बरं का, गुड्डी खासच आपली, आपल्या बहिणीच्या डोक्यात वयामानानं फरक झाला, नाही तर गुड्डी आपली खास, गुड्डीचं पहिल्यापासून चांगलंच काम आहे, पण आपली बहिणी आडपाट झाली आणि त्याच्यामुळं घोटाळा झाला. तर आता गुड्डीच तिला नीट करील, तिला नीट करील, पण कोण? गुड्डी. गुड्डी कोणची पोर आहे? याची. जिला नीट करायचं ती याची कोण आहे? म्हणजे माझ्या मुलीनं माझ्या बहिणीला नीट करावा तरी बापाला काही वाटत नाही, याचं नाव ममत्व, याचं नाव ममत्व. आणि 99% माणसं संपली अहंकारानं आणि राहिलेली माणसं संपली ममत्वानं.